जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्यांचं काल पुण्यात आगमन झालं असून आज पुण्यात त्यांचा मुक्काम आहे. पुण्यातील साखळीपीर तालीम येथे गेल्या 25 वर्षापासून अब्दुल रज्जाक चाचा हे वारकऱ्यांची सेवा करत आहेत. विशेष म्हणजे अब्दुल रज्जाक चाचा हे हैदराबाद येथे राहिला असून ते पालखीच्या वेळेस पुण्यात येतात आणि वारकऱ्यांची सेवा करतात. एवढंच नव्हे तर रफिक चाचा हे स्वतः तेल बनवतात आणि पुण्यात येऊन वारकऱ्यांची मालिश करतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊली यांची पालखी आज पुण्यात मुक्कामाला आहे. वारकऱ्यांच्या सेवेसाठी शहरभर विविध उपक्रम राबवले जातात. अशातच अब्दुल रज्जाक चाचा हे वारकऱ्यांची सेवा करताना पाहायला मिळत आहेत. अब्दुल रज्जाक चाचा हे मूळचे हैदराबादचे असले तरी अनेक वर्ष ते मुलींकडे पुण्यात राहायला होते. जडीबुटीपासून तेल तयार करून विविध आजारांवर औषधोपचार रज्जाक चाचा हे आपला व्यवसाय करत आहेत. गेल्या 25 वर्षापासून रज्जाक चाचा हे पुण्यात वारकऱ्यांची सेवा करत आहेत आणि ते आता 8 ते 10 वर्षापासून त्यांच्या मूळ गावी हैदराबाद येथील नारायणपेठ येथे राहायला गेलेत. मात्र असं असलं तरी ते पुण्यात पालखी आल्यावर मुक्कामाला येतात आणि वारकऱ्यांची सेवा करतात. याबाबत अब्दुल रज्जाक चाचा म्हणाले की गेली 25 वर्षापासून मी सातत्याने वारकऱ्यांची सेवा करत आहे. पुण्यात असताना मला साखळीपीर तालीमचे अध्यक्ष रवींद्र माळवदकर यांनी वारकऱ्यांची सेवा करायची आहे असं सांगितलं आणि तेव्हापासून मी आजपर्यंत वारकऱ्यांची सेवा करत आहे. दरवर्षी पालखीचं वेळापत्रक जाहीर झाल्यावर मी हैदराबादवरून पुण्यात येतो असतो आणि वारकऱ्यांची सेवा करत असतो. मला खूपच आनंद वाटतो वारकऱ्यांची सेवा करून. एक गोष्ट आवर्जून सांगेल की या सेवेने आजपर्यंत अनेक संकटे आली, पण या सेवेमुळे सगळी संकटे दूर झाली असल्याचं त्यांनी सांगितलं.